आज माझ्या आयुष्यातील अतिशय वाईट दिवस आहे. आज आमची ऋतुजा जाऊन जवळपास 10 वर्ष झाली. 2015ची गोष्ट आहे. माझी एक मैत्रीण होती, जेव्हा मी कॉलेज करत होतो आणि कॉलेज करत असतानाच मी सिक्युरिटी गार्डचा जॉब करत होतो ATMवरती. माझी एक मैत्रीण होती, तिचं नाव ऋतुजा. तिचा आणि तिचा बॉयफ्रेंड यांची सतत भांडणं होत होती. ते सतत भांडायचे, त्यामुळे त्यांना कोणी सिरियस घेत नव्हतं. अर्थात मी सुद्धा सिरियस घेत नव्हतो कधी. मी साधारणतः रात्री 8 ते सकाळी 8 असं 12 तास सिक्युरिटी गार्डचा जॉब करत असायचो. त्याच्यामुळे मी रात्रभर जागच असायचो. एक दिवस काय झालं, एक दिवस म्हणजे आजच्याच दिवशी बरोबर 10 वर्षांपूर्वी 2015 साली ऋतुजाचा मला फोन आला आणि ती मला सांगू लागली की असं असं माझं आणि त्याचं भांडण झालं आहे, प्लीज मला आत्ता तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्यासोबत मला 2 मिनटं भेटायचं आहे. जसं मी सांगितलं की त्यांना आम्ही कोणी सिरियस घेत नव्हतो, त्याच्यामुळे मी सुद्धा त्यावेळी तिला सिरियस नाही घेतलं आणि मी भेटणं टाळलं. तिला म्हटलं आता झोपून जा, खूप लेट झालाय, आपण सकाळी भेटू. पुढे काय होणार आहे याची कल्पना मला सुद्धा नव्हती. आणि सकाळी 8 वाजता आमचा एक म्युच्युअल फ्रेंड आहे आशिष म्हणून, त्याचा फोन आला आणि हुंदके देत रडत रडत बोलला, आपली ऋतुजा आपल्याला सोडून गेली, रात्री तिने गळफास घेतला. ह्या गोष्टीचा आजही रिग्रेट होतोय. आणि आपली एक चूक किती महागात पडू शकते, एखाद्याच्या जीवावरती सुद्धा बेतू शकते, याची प्रचिती येते. आजही मला एका गोष्टीचा रिग्रेट वाटतोय की कदाचित मी तिला तिच्या म्हणण्यानुसार 2 मिनिटं भेटलो असतो तर आज ऋतुजा आमच्यामध्ये असती. मित्रांनो, काय असतं, आज मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो आणि खूप तळमळीने सांगतो, डिप्रेशन खूप वाईट असतं. तो 2 मिनिटाचाच फेज असतो. चांगल्या चांगल्या माणसांना सुद्धा समजत नाही की त्यावेळी काय घडत असतं ते. आणि आपण बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी कॅज्युअली घेत असतो. समोरच्या माणसाची काही सुद्धा अपेक्षा नसते, फक्त एकच अपेक्षा असते की त्याचं बोलणं आपण ऐकून घ्यावं. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती असतं की कोणाचा तरी फोन येतोय, आपण निवांत असतो, पण तरी सुद्धा आपण त्याचा फोन रिसीव्ह नाही करत. काही लोकांना अतिशय वाईट सवय असते, माझ्या काही मित्रांना सुद्धा आहे, रात्री फोन सायलेंट करून झोपणं. असं अजिबात करू नका. फार फार तर एखाद्या वेळी तुमची झोप मोडेल, झोप मोड होईल, ह्याच्यापेक्षा वेगळं काय घडणार आहे. परंतु लक्षात ठेवा, रात्री अपरात्री जे फोन येणारे फोन असतात, रात्री अपरात्री तुम्हाला कोण म्हणत असेल की मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला भेटायचं आहे, तर ती वेळ खूप नाजूक असते, त्यावेळेचं कारण खूप नाजूक असतं. त्याच्यामुळे माझी कृपा करून सर्वांना विनंती आहे, जर तुम्ही फोन तुमचा सायलेंट करून ठेवत असाल आणि जर झोप घेत असाल तर मला असं वाटत नाही की त्या समोरील व्यक्तीपेक्षा तुमची झोप तुम्हाला प्रिय असली पाहिजे. दुर्दैवाने आज ऋतुजा आमच्या